ये मोहब्बत करने वा वा
काय ती बाई
वा हुच, वा वा
काय काय ती बाई
वा वा महेंद्र वा वा महेंद्र वा काय ती बाई काय ती बाई
वा वा काय ती बाई काय ती बाई जशी तुझी आई
मन गरमा घुस ना का
हो दे रे तमाशा आहे काय
अहो, वांदर तोंड्यान तो गरमा तरी घुसता काय जाऊ दे न राहू दे का
जाऊ दे राहू दे काय आवाज होतो यार मी तू ना ओ टकल्या शिंटा पाक टक बस
अरे
संज्ञा तुला आवाज भलता गोवाड रे ती बाईले सांग बाईवर घर आहे का म्हणा
मी आवाज देऊ का पाहिले सांग बा- हा थाटीवर तांबे आहे का म्हणा बाई घरात आहे का आवाज देऊ का थांबाल फुगिलो द्या हा देऊ का आवाज
आवाज दे आवाज दे हा फुगीशने बी तेवढाच राशी रे आवाज दे
आवाज दे बाई सांग मम्मी म्हणा पप्पा बोलाय राहना
आवाज दे पाहिले सांग पप्या येतो नाव पप्या
श्रावण महिना मग कस काय मला पप्पा म्हणे तू
आवाज देऊ का
आवाज दे
पुन्हा महिना बी मला तसंच म्हणशे ना
या. देऊ का आवाज आवाज दे रे आवाज ही राहणार रे देऊ का आवाज गरमात करांडा सोन
आवाज दे आवाज दे
रानूबाई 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 रानूबाई
रानूबाई
राणीबाई का अ, राणीबाई
नानूबाई बाई येऊ
आयो बाई
हा नमस्कार मीच आहे
मालकीन
हा राम राम अकरीन बाई
अरे नालायक लाज वाटते तुला बाई माणसाला राम राम करतो पूर्ण आवाज वाढव मंदिरा बाई माणसाला राम राम करतो नालायक आराम कर बेसन हा बेसरम
हा ना. नाही तर काय नाही तर काय नाही आराम कर. ए, बेशरम मग
काय
काय
बेशरम
ओय, रे
त्या नाही हो बेशरम लाज वाटते याला बाई माणसाला राम राम करतो
नाही तर काय
हा
अलैकुम सलाम बाई
अरे मुसलमान बाई
ओ शाना आर्या
बाई नमस्कार मालकीन हो मालकीन तुम्ही बाई आम्ही गावाचे कार्यकर्ते गावाचे पुढारी आहे.
हा नमस्कार मीच आहे हो हा का
हा बाई आम्ही गाव मग करतायत
गाव
काय
काय रे बायला सांगी राहिलो मी बा-
तू आता बस का आता वय तू आता वय
बायला सांगी राहिलो
बोल नको ते
बोल नको रे, बोल नको रे साधं करे साधं करे साधं करे.
मी बायला
बोल नको आवाज बंद आवाज दे आवाज बंद बोलायचं नाही
मी बायला सांग मी बायला सांगी राहिलो नाही
तू बी तसा वय रे शेंड्या तू बी तसा वय ना रे तू बोलता शान आहे
आवाज बंद हा.
शहाणा आहे
बोलावाच नाही
बोल बोलायचं नाही म्हणा हा नाल्यात कुठले
नालायक नालायक कुठले नालायक कुठले
यान मावसांना नाव होत नाला मा मुतले
काय
मुतले नाही फतले नाही
आवाज दे रे महेंद्र्या
बाई मूर्ख आहेत ते मूर्ख
हा नाही तर काय हो
या नालायकांना काय करणार आहे बाई आम्हाला
हा ना
हॅलो
शाहीसभा द्यायची आहे.
हो हो.
मालकीन तुम्ही आहात आम्ही गावाचे कार्यकर्ते गावाचे पुढारी पहिलं बाई आमचं गाव किती महान आहे
हा का हो
लंगडवाड हा
होय कोणता दुसरा
लंगडवाडे
लंग लंगड वाव दे
बाई. आमचे गाव किती महान आहे जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं
हो हो
हा वा
आहे का नाही आज एवढी पब्लिक आहे एवढी पब्लिक असल्यानंतर सुद्धा किती शांतता आहे
हो. हा
कोणता कर राहतात त्या सोय पाणी असा शांतता धरेल होता शांत शांत शांतता धरेल होतात बस
काय बाई याला पाटला देवीचा आशीर्वाद आहे
हो
वा वा.
आहे का नाही आईचा
हा.
का का नको का नको
आशीर्वाद आहे म्हणून एवढी शांतता आहे आता सकाळी सुद्धा किती या ठिकाणी नवस राहतील
हा. मग
असं
की त्याचा काही अंत नाही
बरोबर
खरंच त्या माणसं नाही आहेत देव आहे देव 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 आता बोलला
आहे का नाही त्या हा? कधी सांगशील मग असं
बाडवी ना तू फाशी दे कसे आमले खावाडशी ना
ना
नालायक
नाही बो मी बांधिला जासो
बाई आमच्या गावाचं कौतुक केलं तेवढं थोडं
हो
थोडं आहे
आज आपण एवढे पंचेचाळीस कलाकार आहे का नाही रात्री आपला कार्यक्रम फार शिर्डी जवळ होता आहे का नाही
हा. हो. हा
कोपरगाव जवळ कोपरगाव जवळ हा
हा? कोपरगाव जवळ आहे का नाही बाई तिथून कार्यक्रम एंड झाला सकाळी सकाळी
आठवण
हा.
पंचमंडळी टेलर साहेब यांना आपण फोन लावला मो
मोबाईल वर बोल नको रे बोल नको ना रे बोलू नको ना तुला बोला नाही सांगा ना बोलू नको असं सांगा ना
अरे हो
मग त्याले कसाल मारा ना आपण काहीच बोलेल नाही शब्द मै तोंड बी काढेल नाही मी हा शब्द मै तोंड बी काढेल नाही.
तोंडमय शब्द तोंडमय शब्द
तू काढू काढूच नको
अरे तू बोलत जाय आणि दणका तेसले टाकत जाय
नाही तो विचार आहे का आपले नाही माहिती हो
मग फोन मोबाईलवर नाही करत असतं काय ते डबडा डुबडा राहिले का ते का रे
का रे डबडा डुबडा राहिलेत का ते हा? आता आहे तू रे तू आता आहे रे आता आहे.
हा पण म्हणा उभा आहे
आता आता होय आता, होय आता.
आता वा.
आता बाय रे
आता वय रे मधमा घुशी जाशी ना बडवी ना
भलता नालायक आहे तिन्ही तिन्ही
हा ना नाला माहित तिन्ही न तिन्ही
होय आता वार ती पाहिजे आपला वार.
बाई मूर्ख आहेत ते बाई हे बघा तुम्ही यांच्या नांदी लागू नका.
हा नाही तर काय हो हा
हा या याच ना नांदे लागा बाई.
नाही तर काय?
आम.
ऑपरेशन झाले तर आम्ही असं आहे
नालायक
मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है आम्ही असं आहे
हॅलो नालायक आहेत बाई ते नालायक
मेरे बाग में आना पपई चंद के खाना
महेंद्र कुमार
मेरे बाग में आना पपई चंद के खाना
सिंधी काही नाही खाणार
चिरके चिरके खाना हॅलो.
चिरके खाना
महेंद्र कुमार
खाना
आय रबा I I I वो मन माय वो महेंद्र शेका नको महेंद्र पुन्हा का नको महेंद्र.
बाई बाई हॅलो हॅलो
हॅलो हा चालू द्या चालू द्या
आम्हाला शाही सुपारी द्यायची शिवा!
हा
आम्हाला शाही सुपारी द्यायची मालकीन तुम्ही आहात आम्ही गावाचे कार्यकर्ते गावाचे पुढारी पाहिलं ना आपलं गाव किती महान आहे
बर हा. हा का हो
मग
जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं आज आपण एवढे पंचेचाळीस कलाकार अरे आज एवढ्या कलाकाराची सोय करणं सोपं नाही आहे का नाही
हो. हा. हा.
नाही रात्र काय होत
हा तेच होतं बरं एक साधं जेवण होतं काय टेन्शन नाही
हा आणि होता ना आमले बी खावायला होता ना
नाही त्यांले बी होतं ना हो आपले साधा वाला मटन होतं ना नाही उलट
काय होत हा, ऐ.
ए हो येडा साधावाला मटण खातस का येडा रसा रसा तरी सांगता
नाही लाड होत नाही काय
हा
काय सोय करी पण देत
जाऊ द्या पाहुणा.
जाऊ द्या पाहुणा जाऊ द्या. जाऊ द्या.
नाही किती सोय करी पण देत नाही
हा
जेवढं जाई तेवढं जाऊ द्या. जाऊ द्या बा.
काय जाऊ द्या
दहा प अर्धा एक तास राहिला हा काय?
नाही खरं लय सोय करी पण देत नाही
हा.
हा
बाकी नसले भात वरण होत
हा हा.
हा.
आणि बाकी नसले बोट्या होत्या आज भेटण्या तुमले बोट्या सकाळी उडी भेटी मला सोट्या
बोट्या बोट्या. बोट्या. सो बडवे ना का तुला सोट्या खावाडा येणार आहे.
बाई बाई येऊ आम्हाला शाही सुपारी द्यायची मालकीन तुम्ही आहात बाई आपण जे काही करतो ना यांना काय करणार आहे ते?
हा हा. हा. नाही तर काय हो
नाही नाही आमले काय समजावे चाल द्या ना तुम्ही.
काय करणार यांना
नाही तर काय?
आम्ही दाखलला पोर आहेत आमले काय समजावे?
हा
चाल द्या तुम्ही आमल्या आम्ही असं समजतो तुम्ही गरगरच खीर आहे ना बुवा.
शांतो बरा रे हो शेंड्या शांतो बरा आहे ना
हा शेंड्या.
नालायक ना
हा नालाय माईक ना.
अरे नालायक रे नालायक नाही आम्हा नालायक नाही आम्ही बडवाय
काय नालायक आहे बोलायला नाही सांगेल हा?
हा बोल नको रे बोल नको ना रे
का बरं?
बोल नको म्हणत तेच ना उद्या नंतर आपलं.
का बरं?
बाई आम्हाला शाही सुपारी द्यायची आहे.
हा हा हो.
मालकीन तुम्ही आहात आम्ही गावाचे कार्यकर्ते गावाचे पुढारी
हा का
बाई मालकीन आहे ना
आणि याला काय म्हटलं गेले बाई आपलं जे गाव आहे
काय
आमले काय माहिती काय म्हणले
आपलं जे गाव आहे किती महान आहे जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं
हा. हो. हो.
मग मग
हा याच्यावर एक शब्द आहे बाई अरे वडिलाचा बोल आहे की
काय तो कोणता?
आमले काय माहिती
दया क्षमा शांती
ते तेच दारुड्यांची वस्ती
दा- अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती देवाची वस्ती
हा अरे देवाची वस्ती देवा
काय ती चार पाच
बरोबर आहे? काढी जाऊ तुला डायरेक्ट बाई चपला होता तो
नालायक शिवाभाऊ मूर्ख आहेत ते मूर्ख
ओ जाऊ नाही आज त्या का भानवलेत का तिने तिने अहो काय सांगू बाबा या तिने तिने भानवले काय सांगू तुमले या तिने तिने बशी बशी आगतस
तिने काय भानवलेत का त्या हा?
तिने तिने बशी बशी आगतस
आणि तू काय उभा उभा लेंडूक फेकस का
सांगितलं तुला सर हो
शिवाभाऊ आपल्या वडिलाचा बोल आहे वडिलाचा बोल तो सागरापेक्षा खोल
नाही तर हरभऱ्याची फोल
आपले वडील लोक बोलतात की पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा
प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल
प्या-
म्हातारासा फिराना
अहो काका गोरसा पी ना
नाही
अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा खा
खावत यांना खांडे
मोठला पाहिजे
जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल
हा अरे वंशा वंशा व अरे
त्या जो गरीबना बोलेल मारा ना विनाकारण लेणं नाही देणं नाही
अरे भुरा कुमार
मधमा मधमा काबर घुशी राहिला तो
खाल महात्मा घुशी तो बाहेर नाही खाल महात्मा घुशी
बुऱ्या
ये रे भाऊ बोरा
गोरा नाही गोरा
बुऱ्या सुधरावणे रे बडवा
कोणतं कोणतं गाणं ऐकायचं या तुम्हाला
जाऊ द्या हो ना
आप्पा आप्पा थोडं ओ आप्पा साहेब आप्पा साहेब ओ आप्पा
दाबी दाबी दरान
जाऊ द्या हो.
ओ आप्पा थोडं थोडं
पण त्या
दा दाबी दरान पाहुणा
जाऊ द्या हो पाहुणा
थोडं दाबे धरा
आप्पा बांधून
थोडं दाबी दरान पाहुणा मो- मोके नका सोडा त्याले दाबाई नाही राही ना दगडवरी तोंड ठिशी टाका त्या नावाला तवाई दाबाई तो बडविना
हा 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 भुरा कुमार शांत महाराज का रे
हा, शांत उभा रास का
एवढा कसा नालायक होईना हो.
हा नालायक.
अरे दोन तीन पोरच ना बाप होई गया बडवा आता तरी सुधर सुधरायला पाहिजे बडवा
आता तरी समजायला पाहिजे त्याले सुधरायला पाहिजे आता तरी समजायला पाहिजे त्याले चांगला पाच बापना पोरगा आहे आता तरी समजायला पाहिजे समजत नाही त्याले आता तरी समजायला पाहिजे ना
हा ना बा काय काय जाय
नाही.
पाच सहा बापना पोरगा आहे
पाच सहा आपलं पोरगं.
हो! अरे तो माणूस आहे रे
त्याला असं त्याला असं वाटत होतं येड्या बाबा जा रे बुवा ते.
ते का राव शाबू पाच आपला पोरगा म्हण राहिला मग
न्या आणखी बोलता येते काही बोलास.
का काय अक्कल आहे का याले हा?
बोलता येते काही बोलत नंतर. असा चांगला सांगितलं ना पाच सौ बापना पोरे आहे म्हणे.
पाच बाप
हा ना
पाच बापला पोरगा आहे म्हणे
काय सांगू बाबा तुमले?
हा
आजच त्यांना भेटणे मला ते.
देख रे देख रे
आपल्या गावाला जत्रा मा या जत्रा मा
हा लंगडवाडी मग जत्रा भेटणे.
मा जत्रा भेटली
तुमले भेटणे काय सांगे
मला भेटणे. जास्त भरतील म्हणे.
चल मागे चाल
नाही मग मी बरोबर मोजेल नाही होता एक दोन सुट्टी जायला होईल रायजा ते गले
पुऱ्या आपल्या वडिलाचा बोल आहे वडिलाचा बोल तो असा
हो थांबणार रे म्हणे मायना नवरा थांब जरा सरे
वडिलाचा बोल आहे की साधू संत येते घरा
दरवाजा खिडक्या बंद करा
अहो दरवाजा खिडक्या बंद कर ना अजून हा बाई येऊ
म्हणजे काय होत
साधू संत येते घरा तोच दीपवाळी आणि दसरा
अरे दीपाली आणि दसरा
आता एका तापमध्ये आमले गेला रे.
बाई बाई येऊ
याव याव याव
आम्हाला आम्हाला शाही सुपर द्यायची मालकीन तुम्ही आहात आम्ही तुम्हाला शाही मतलब अ, किती कलाकार आहे बाई हो
हाय हा. हा. पंचेचाळीस
पंचावर चाळीस
होय.
पंचेचाळीस
अरे पंचेचाळीस मध्ये पन्नासले पाच कमी
ब-
ओ शाना अरे पन्नासले पाच कमी. त्या आंधू शाळा शिकेल नाही काही नाही काही नाही पन्नासले पाच कमी सांगणार ना.
हा ना.
अरे पंचावन्नले दहा कमी.
पंचावन्न दहा
आता
होय मागे बाई पंचेचाळीस कलाकार आणि त्यातनं
हा.
लेंड्या किटल्या आहेत मला
ले लेडीज
हा लेंडीस लेंडीस
लेडीज किती आहे
अहो एका खाली एक एका खाली एक असे दहा मुली आहेत मला ए
खाल्ली बट्टी दाबागी अशी खाल्ली पोर दाबागी अशी ना
आता तुला म्हणे खाल्ली जावंच नाही आता
बाय
आता
नालायक आहेत बाई ते आम्हाला शाही सुपर द्यायची हा, मला एक म्हणायचे बाई मी गावाचा कार्यकर्ता आहे मेन पुढारी आहे हे माझ्या खालचे आहेत.
नाही तर काय हो? हा काय हो? हा हा. असं आहे का
हा
हा तुम्हाला खाल्ला अक्का लायचा ना टाका
माझ्या खाली खाली काम करणारे हा
काम करणारे म्हणा
खाली खाली नाही पुढे पुढे काम करणारा.
हा हा तेच आहे ते हा मला एक म्हणायचं होतं बाई
हा का काय
बाय काय गोळी माली राहणार भो
प्रेमात
हा प्रेमच वसते असं संताप मत ओलीवर
प्रेमात थोडं जाऊ द्या
हा.
थोडं कसाला जाऊ द्या जिथलं जाई तिथलं जाऊ द्या ना.
बाय काय म्हणे बायले कुशाल म्हणे जाऊ द्या म्हणे आज जर त्रास होय ना मग.
त्रास व्हाय ना मग नालायक बाई हे मूर्ख आहेत नालायक आहेत ते.
नाही तर काय हो?
तुम्ही एक काम करा यांचं सोडा
काय
यातलं धरण फिरगाई टाका
आणि अर्धा तास सोडूच नका.
बाई पुन्हा आता तुमचे गाणे आम्हाला ऐकू द्या तुमचे गाणे जर पसंत आले ना आम्ही तुम्हाला बेण देऊ देऊ ते देऊ.
बरोबर. नाही तर मग हा
सुनील कुमार
नाही तर अंधारा मला नीटच नाही जाऊ तुमने देखू द्या हा हा.
काय?
सुनील कुमार कुमार गलंगीकर हिणत आहे नाद एकच एकच एकच.